अ, आज काय झालंय?
काय झालं म्हणजे?
काय झालंय?
काय नाही,
असं तोंड काऊन हिरवगार केलं? हा
तसं लक्षात सुद्धा नाही म्हणलं काय बोला तुला.
कोण गेलं काय? अय हसतच आहे मग कोण डचकलं?
गेलं कोण नाही गेलं.
अहो, सांगा की काय झालंय?
तुझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे.
माझ्या नवऱ्याचा वाढदिवस मग असं अयो तुम तुमचा वाढदिवस कधी?
हा आज
अहो का आज नाही तर जन्मले तुम्ही?
आज आहे.
नाही हाय का काय?
तुला माहिती, मला माहिती.
मला माहित होतं ना. मग मग काय मग असं बघून कोण बसले मग वाढदिवस आहे तुमचा तर?
मला सदा तू संध्याच्या अजून शुभेच्छा देशील. तिच्या उशीर आम्ही म्हणल्याच्या नंतर
अं, मला माहि- मला काय माहिती, मला स्वप्न पडलं होतं तुमचा वाढदिवस आहे.
मित्रांनी माझे मंगळवार तेच चुलेत.
मग ठुले असतील, मला मोबाईलच नाही, मी काय उठू पत्र ठेवू का आपल्या? बघा बाबा माझ्या नवऱ्याचा बड्डे आज का? तुम्हाला तर किती दिवस झालं म्हणते मी मला मोबाईल घेऊन द्या.
तुला मोबाईल कशाला?
कशाला? मग तुमचा स्टेटस ठेवला असेल मी पण.
मोबाईलनी वाई नाद लागते, त्याची मोबाईल तुला नाही द्यायचा.
तुम्हाला काय माझ्या विश्वास नाही का? मला काय वाईट नाद लागते का?
विश्वास तर आहे तर बाई, तसं नसतं पण ते काय पण वाई मोबाईलवर बघून काय पण वाई नाद लागते त्याच्यात.
मग हम्म.
तुझा विश्वास आहे असं नाही.
हम्म. बरं जाऊ दे, ते आपलं काय करा, ते पलीकडचं शेण घ्या उचलून.
बदलीच नवऱ्याला सांग सांग शेता तर तू थांब, नाही तुला राहू दे, मी चाललो.
मग काय होतंय? अहो मग ते कोण सारवीन आता बाबा? अहो कुणावर तोंड घेऊन निघाले?
हा तू जा ना, तो तू चल ना आता स्वयंपाक चल आणि ते काढून दे.
ते झाडून घे नाही, ते सारून घ्या तुम्ही.
मी नाही देणार, मी चाललो माझं माझं.
अहो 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 तुमचा मग बड्डे बी नाही मग बघा बरं का, तुमचा बड्डे नाही करणार हा?
तो म्हणून नाही चालणार,
मग ते सारून घ्या पहिलं.
मी चालून घेणार नाही,
अहो सारून घ्या पहिलं.
मी झाडून देणार नाही. मी मी सकाळी झाडून घेतले, आता मी सारून बिरून नाही, चालून बिरून द्यायची. स्वयंपाक करायचं तुझं काम,
बघा जर मी सारून घेतलं तर मी स्वयंपाक बी नाही करणार हा?
स्वयंपाक करायचं चुपचाप.
मग तुम्हाला ढेकळं खावं लागतं, ढेकळं.
येत आहे माहिती ना मग
हे काय बी काय म्हणला का सांगायचं, मी घाबरत नाही तुम्हाला, तुम्हाला बी माहिती ना.
स्वयंपाक चुपचाप करायचं, चुपचाप स्वयंपाक करायचं घरामध्ये. आता तुला नीट सांगतो, जरा जात सारून दी, नाही तुझा हात आहे आणि माझा तोंड आहे
राईट, माझा हात आणि तुमचं तोंड आहे, तुम्ही सारून घ्या. नखरे नाही करायचे तसले पानसट, लवकर घ्या करून.
असं माझं. चल जा, चल नीट नीट चल घरी जा घरामध्ये चल.
बोलाय तरी काय लागले तुम्हाला, काय बोलायला लागले? अहो ऐका ना, अहो अहो ऐका की, अहो ऐका की, अहो, अहो, अहो. सारून घे पहिलं.
जा
अहो तो थांबा ना.
चला घरी. चला. बरं सारू नका, केक तर कापा तुमचा.
मी सारून घेणार नाही हा.
काय म्हणले?
मी सारून घेणार नाही,
बघा बरं का, मी बाकी करणार, मी आता सांगेल तुम्हाला.
मी सारून देणार नाही, मी तुला पहिलेच म्हणलोय.
अहो मग ते कोण करेन?
बद्दलची मी काम करीत नाही, तुला माहिती ना.
मग तुमच्या माईला करायला लावा ना काम.
तू स्वतः नाही, तू स्वतःहून करायचं.
मी नाही करणार ते बघा. स्वयंपाक
बळ तू बळ स्वतःला आहे नुसतं.
केलं मग स्वयंपाक मीच करणार आहे का तुम्ही करणार आहे का? भाकरी थापत बसणार आहे का?
काय पण ते तिथं सारून दे.
मी नाही सारून देत.
मी मी व्यवस्थित येत, मी व्यवस्थित येत,
नाही नाही, तुम्हाला गोडी सांगते बरं का.
मी नसतो देत.
मी काय म्हणते, गोडी सांगते.
नाही काय करशील, काय करशील जा.
काय करशील नका सांगू, ते करून घ्या. चला पटकन.
मला जायचं जरा, जरा मित्रात चाललो मी, मित्राचं काम आहे माझं.
कोणता मित्र? त्या मित्राला बी सारवायला आणा घरी.
माझ्या मित्र तिला वाढदिवस चालला नाही, मी मित्राचा चाललोय.
डोंगरात वाढदिवस असतो, कोणता केक कापणार आहे?
तिथं तुझं दोंदऱ्याच्या पलीकडे असं घेऊ,
ढेकळाचा? तुम्हाला माहिती डोंगरावर काय करायला लागले जातात लोक, कोणता केक कापणार तुम्ही?
दोंदऱ्याच्या पलीकडे साईडला असं ना.
मला काय सांगायचं, ते आधी घरी काम करा मग नंतर कवर बी जा.
तू जा, तू तांबीम तरून ये, तांबीम तर दर सावरून दे आणि स्वयंपाक कर.
मी करणार नाही बरं का, मी आता सांग.
तो तुम्ही ऑफिस येतो. ऐक ना प्लीज.
ऐक ना बेक ना, मग मला तसलं सांगितच नाही. प्लीज अँड प्लीज, ते करायचं तेवढं काम आणि मग नंतर जिकडे जायचं तिकडे.
बरं येतो मी त्या मित्राचा मित्राचा येतो ऑफिस येत आपण.
अहो काय सांगायचं तुम्हाला? अहो आधी करा ना मग जा ना.
आलो तर तू म्हणलो ना,
नाही केलं तुम्हाला बी आल्यावर भाकर थापणार आहे मी पण.
आलो तर तुझा
मी तुमच्या आवडतीची भाजी करते ना आज.
काय
तुम्हाला पनीर आवडते की?
हां माझ्या खरं पण केलंय.
हम्म. हा, आणि मी तुमची मजा घेत होते, मी काय तुम्हाला काम बिम सांगणार नाही.
हम्म. हम्म.
आणि केक बी आणून ठेवलेला आहे, मला माहिती आहे तुमचा वाढदिवस आहे म्हणून.
खरं तू इथे इथे जीव लावायला का?
मग आज लावत नव्हते काय?
हा
हा
बरं बरं जाऊ, चल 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 चला. तुला ठीक केलंय
त्याला नाही आणलाय,
कसला आणलाय?
आणलाय बीडवर.
कोणतं सरळ आहे? सरळ तरी असून ना.
लाल कलर, लाल लाल.
हो एक किलो आणलं, अर्धा किलो चाल.
एक किलो काय गाव जेवण घालायचं,
नाही तर उद्या विचारलं तुला.
अर्धा आणलाय.
हां
मग तेवढं काम करता ना,
करतो ना सर.
करा.